हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज सगळं आवरून झालं होतं, सकाळी सगळं आवरलं गेलं होतं आणि स्वयंपाक करायचा होता. तर काय करायचा हा नेहमीचाच प्रश्न असतो. तर पत्ताकोबी होता माझ्याकडे, तर मी पत्ताकोबी चिरून वगैरे घेतला, भाजी करायची होती. पण नंतर मिस्टर म्हणाले की मला आज फारशी काही भूक नाही आहे, मला असं काही खावं वाटत नाही आहे, तर काहीतरी लाईटच बनव, म्हणजे नाश्त्याला नाश्ता करतो तसंच खाईल मी, जास्त काही खाणार नाही. आणि त्यांना ऑफिसलाही जायचं होतं. तर मग आज त्यांनी स्वतःहून मला सांगितलं की आज उपमा बनव, आज उपमा खाण्याची इच्छा आहे. आणि मी उपमा म्हणजे खरं सगळ्यांना मा-, आता जोपर्यंत ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे त्यांना माहितीच असेल की आमच्याकडे नाश्ता हा प्रकार होत नाही. नाश्ता फार रेअर कधीतरी सुट्टीच्या दिवशी होत असतो. आणि आता सुट्ट्याच चालू आहेत तर उठायला उशीर, आवरायला उशीर, त्यामुळे डायरेक्ट जेवणाची वेळच होते. तर नाश्ता वगैरे काय बनवत नाही. तर म्हणून मग त्यांनी आज सांगितलं की आज स्वयंपाक काय करू नको, तुम्हाला वाटलं तुम्ही नंतरून करा, पण आता उपमा बनव. म्हणून मग इथं उपमा बनवत होते मी. आणि उपमामध्ये ना फार काही सामानच नव्हता, फक्त कांदा, शेंगदाणे, मोहरी असंच टाकलं होतं, कढीपत्ताही नव्हता माझ्याकडे. आणि वटाणे वटाणे गाजर सीझननुसार जे भाज्या असतात त्या घालून जरी उपमा केला खूप छान लागतो. पण नव्हतं म्हणून मग मी साधं तेल, मोहरीची फोडणी दिली, कांदा वगैरे परतून घेतला आणि मिरच्या घातल्या. मिरच्या हिरव्या मिरच्या नव्हत्या माझ्याकडं, लाल झाल्या त्या, म्हणजे हिरव्याच होत्या पण त्या फार दिवस जास्त दिवस राहिले की त्या लाल होतात, तर लाल मिरच्या होत्या त्या आणि त्याच मी उपमामध्ये घातला होता. तर मी रवा त्या त्याच्यामध्येच परतून घेतला होता. मी सेपरेट रवा भाजून घेत नाही आणि मग फोडणी देऊन त्यात घालत नाही. फोडणी देऊन मग रवा घालते, भाजून घेते आणि बाजूला गरम पाणी ठेवते आणि मग तो रव्यात घालायचा. तर रवा खूप छान, उपमा खूप छान होतो. तर असा आज उपमा बनवला होता.
आज फक्त उपमाच केला होता, कारण काही खाल्लं जात नाहीये, फार त्रास होतोय. जे हार्ड वगैरे आहे ते अजिबात खायला चालणार नाहीये. डॉक्टरांनी नाही सांगितलंय अजिबात पाणीपुरी किंवा जे जे आवडतं ते ते सगळं त्यांनी बंद केलंय. त्यांनी सांगितलंय हे खाऊ नका, ते खाऊ नका. आणि जरी प्रयत्न केला तरी आपण काही खाऊ शकत नाही, कारण दाताला जी क्लिप लावली, जे ब्रेसेस लावलेत ना, तर त्यामुळे काय होतंय, हललेत दात. म्हणजे आपले दात असतात त्यावर आपण बिनधास्त काहीही खाऊ शकतो. तर क्लिप लावल्यावर, ब्रेसेस लावल्यावर अजिबात खाता येत नाही. तर ते दात आहेत ना असे जेव्हा हलतात ना, लूज होतात तेव्हा कसं तसे लूज पडले ते दात, तर धक्का जरी लागला ना असं वाटतं दात पडून तर नाही ना येणार, असं जाणवतंय मला. बाकीच्यांना माहीत नाही, ज्यांनी कोणी लावलंय त्यांना काय, पण मला असं होतंय सारखं ना दात ज असे काहीतरी तोंडात लावलंय तर असं ना असं धरून ठेवल्यासारखं, तर त्यामुळे हे जी साईड आहे ही मागची ही ही पण अशी दुखायला लागली मागे. काय माहीत नाही. त्यांनी साधारण वर्ष अठरा महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्यांनी सांगितलं आहे जर व्यवस्थित सगळं व्यवस्थित झालं तर कदाचित वर्षभरात पण गॅप भरू भरू शकतो. त्यानंतर सहा महिने तुम्हाला प्रिकॉशन्स घ्यावे लागतील. बघूया कसे निघतायत हे दीड वर्ष, माहीत नाही मला. तर हे तीन दिवसच खूप असे कठीण झाले, काहीही खाता येत नाही, पेन होत आहे आणि सारखं चुकून काही आपण खाल्लं तर ते क्लीन करून घ्यावं लागतं, नाहीतर काय होतं सगळं आता ब्रेसेस हे जे आहे सगळं त्यात अटकतं, सगळं अन्न आपण काहीही खा सगळं त्यात अटकणार, तर त्यामुळे त्याची केअर एक वेगळी घ्यावी लागते. जर थोडं काही खाल्लं की आणि अजिबात सहन होत नाही ते दाताला अशी घाण वगैरे लागली, आपण स्माईल वगैरे करतो, कोणाला दिसली तर ते असं छान वाटत नाही, म्हणून मग जेवलं किंवा काही खाल्लं की परत ते सगळं क्लीन करून घ्यावं लागतं. तो एक जास्तीचा काम वाढलेला आहे माझं की खाल्ल्यानंतर परत ते सगळं क्लीन करा, ब्रश करा, असं सगळं आहे. ब्रशही त्यांनी मला वेगळा दिला आहे, सॉफ्ट ब्रश दिलेला आहे, हार्ड ब्रश करायचा नाही आहे. आणि क्लीन करण्यासाठी त्यांनी मला वेगळा ब्रश दिला आहे, म्हणजे मी दाखवते तुम्हाला त्यांनी कसा ब्रश दिला आहे तो. असा ब्रश त्यांनी दिलेला आहे, जेणेकरून हा तार जे आहेत त्यामध्ये सहज ते जाईल आणि क्लीन करता येईल. तर असा त्यांनी ब्रश दिलेला आहे. तर हे काम वाढलेलं आहे, बघूया कसं होतंय. त्यांनी आधी सुरुवातीला सांगितलं होतं की आठ दिवस पेन होईल आणि कालच्या दिवशी जेव्हा मी तो तार एक्स्ट्रा निघालेला होता तो कट करायला गेली तेव्हा सांगितलं की महिनाभर हे असंच राहील. डॉक्टरांनी <laughs> खरं काही सांगत नाही, पण मला त्रास होतोय. जास्त त्रास ना मला या साईडला होत नाही आहे अजिबात, या साईडला फार कमी होतंय. मी जे पण अन्न खाते ते या साईडनेच खाते. नॉर्मली जे खाते त्याने बाईट या साईडने बाईट करता येते, पण या साईडने मला अजिबात बाईट करता येत नाही आहे. म्हणजे मी तिथं ना खालचे दात वरच्या दाताला जरी असं टच झालं तरी तिथं दुखतं. तर हे पण आहे असं. तर या साईडनेच मी जे खायचं ते खाते आहे. बघूया कशी होईल माझी ही ब्रेसेसची जर्नी, कशी संपेल किंवा सुरुवात तर कठीण झाली आहे. बघूया, करायचं तर होतं, बऱ्याच दिवसापासून होतं. गेल्या तीन वर्षा म्हणजे तीन वर्षापूर्वीही मी गेले होते, पण त्यावेळेला ना अशी हिंमत झाली नाही की करायची आणि कसं वाटेल म्हणून मी काय केलं नाही. पण या वेळेला करणं गरजेचं होतं. गॅप फार मोठा वाढत होता आणि मला तो सारखा जाणवत होता की गॅप वाढला आहे. ते हिरड्या त्या पण अशा जीभ लागली की असं पेन व्हायचं, म्हणजे काहीतरी होतंय तिथं असं जाणवायचं. मग ठरवलं की करून घेऊया आणि फार अजून वय झालं की मग शक्य नाही. तिशीनंतर केलं तर खूप कठीण होतं आणि मी तिशीनंतरच करते तर मला त्रास तर होणार आहे. डॉक्टरांनी सुरुवातीला सांगितलं आहे तुम्हाला त्रास होणार, सहन करावा लागेल आणि तो करते. त्यांनी मला टॅबलेट्सही दिलेल्या होत्या की जेणेकरून पेन व्हायला नको, पण मी त्या घेतल्या नाही आहेत, अवॉइड करते की जेणेकरून जितकं करता येईल तेवढं करेल सहन. फार जास्तच झालं नाही सहन झालं तर मग घेईल मी टॅबलेट्स, पण मी शक्यतोवर घेतल्या नाही आहे, टाळलं आहे, सहन करणार पेन असं आहे. आणि मी तुम्हाला ना कालच्या व्लॉगमध्ये म्हटले होते की जे माझे प्लांट्स आहेत ना ते जळत आहेत सुरुवातीला. आता नाही, मी जे खत होतं ते घातलं नाही आहे, जे खत आहे ना मी ते घातलं नाही आहे, पण त्याआधी घातलं होतं ना किंवा उन्हामुळे माहीत नाही, सजेस्ट करा मला. ही बघा, ही नवीन पानं आलेली होती आणि ही सगळी अशी जळाली आहेत. हे हे बघा, हे असं झालंय. आणि सुरुवातीला ना काही नव्हतं, एकदम छान होती पानं, एकदम छान पानं होती. आणि अचानक ते खत घातल्यानंतर ना हे नवीन जी पानं आली ना ती पण अशी जळत आहेत. असं हे बघा, हे जास्तच, हे सुरुवातीला जिथून वेल वाढतो ना तिथंच हे असं झालंय, असं जळालंय. तर असं. आणि हे पण खूप छान ब्रह्मकमळचं आहे, हे पण खूप छान, यावर बरीच फुलं येऊन गेली आहेत आधी. आणि आता ना ते खत घातल्यानंतर म्हणा किंवा उन्हामुळे म्हणा तर हे अशी जळाली. हे इथून नवीन येत होतं तर हे इथं सुरुवातीला पण हे असं जळालंय. ही पण नवीन फांदी होती, ही पण नवीन फांदी येत होती तर ही पण अशी जळाली आहे. हे प्लांट पण असंच झालं. हे पण दुसरं मनी प्लांट आहे, तर हे याची पानं पण अशी जळाली आहेत. जिथून वाढ होते ना तिथेच पानं जळायला सुरुवात झाली. हे इथून वाढ होते, हे इथं पानं जळाली आहेत. आणि मग मी नंतर आहे ना खत वगैरे काही घातलं नाही, आता पाणी वगैरे पडलंय तर ही हे जे आहे ना हे आत्ताच आलेलं पान आहे, तर हे एकदम छान आलंय. हे हे पण हे जळालंय.
तर हे आणि जे खत आहे ना आणि जे खत आहे ना ते बघा, हे आहे सेंद्रिय काही काय आहे, हे मी त्यांच्यापासून नर्सरीतूनच आणलं होतं, त्यांनी मला दिलं होतं गार्डन बुस्टर म्हणून. तर हे मी घातलं होतं न्यूट्रिशन्स म्हणून, काय न्यूट्रिशन्स फॉर ऑल प्लांट्स. तर माहीत नाही यामुळे झालंय, कशामुळे झालंय, उन्हामुळे झालंय. तर हे असं सगळं आहे. तर प्लीज मला कमेंट करून कमेंट करून नक्की सांगा की कशामुळे झालंय, उन्हामुळे झालंय की ते घातलंय म्हणून झालंय, माहीत नाही. आणि हे बघा खूप छान अशी फुलं आहेत. आणि मला हे फुलं आहे ना असे तोडावे वाटत नाही, असे झाडावर छान वाटतात ते आलेत आणि तोडावे असं अजिबात वाटत नाही. याला पण बऱ्याच कळ्या आहेत. मला मोगऱ्याचे रोप खूप आवडतं. मोगऱ्याला जो वास येतो ना तो खूप छान असतो. याला पण कळी आहे, कदाचित उद्यापर्यंत यालाही एक फूल येईल. आज ना विशेष असं काही केलं नाही आहे. सकाळी उपमा केला होता आणि त्यानंतर सगळी घरातली कामं वगैरे आवरून घेतली आणि थोडंसं स्टिचिंगचं काम होतं तर ते केलं. साड्या होत्या पिको फॉलला तर त्या करून घेतल्या. आणि त्यानंतर ना रोनित क्लासला गेला, चार ते सहा त्याचा क्लास असतो आणि तिकडनं आल्या आल्या तयारी केली आणि त्याच्या फ्रेंडचा आज बड्डे होता तर तो बड्डेला गेलाय आणि बड्डेला गेलाय म्हटल्यावर तो तिकडनं काहीतरी खाऊनच येणार. आणि मी आज सकाळी उपमा केला होता, त्यानंतर काही बनवलं नव्हतं. रोनितला फक्त तेवढं साखरपोळीचा रोल करून दिला होता तर त्याने तो तेवढा खाल्ला. आता तो बड्डेला गेलाय म्हटल्यावर तिकडनंच काहीतरी खाऊन येणार. आता राहिला प्रश्न माझा आणि मिस्टर गेलेत ऑफिसला. तर रात्रीचं जेवण ज्या दिवशी ते ऑफिसला जातात त्या दिवशी रात्रीचं जेवण ते ऑफिसमध्येच करतात, कारण त्यांना रात्री उशीर होतो यायला. आता आहे मी आणि क्लिप बसवली आहे म्हटल्यावर काय खायचा हा मोठा प्रश्न झाला आहे. आणि सारखं भात खिचडी वगैरे खायला कंटाळा येतो. का ज्या दिवशी बसवली त्या दिवशी रात्री मी साधी खिचडीच केली होती, तीच खाल्ली होती. असं नाही की चपाती वगैरे खाऊ शकत नाही, खाऊ शकते, पण आता एकटीसाठी चपाती करणार आणि चपाती केली तर त्याबरोबर सुकी भाजी ना खाल्ली जात नाही, तर पातळच भाजी करावी लागते कारण ती भिजून नरम करून खाता येतं. माझं कसं झालंय ना, जे म्हातारे म्हातारे लोक असतात ज्यांना दात नसतात आणि ते कसं खातात, फार असं त्यांना नरम करून दिलं जातं, तशी तशी माझी आत्ताची अवस्था आहे. मला असं सुकं सुकी भाजी पोळी असं खाता येत नाही आहे अजून तरी. आणि अजून तर फक्त वरच्याच दातांची क्लिप लावली, खालच्या दातांची क्लिप लावायची आहे. महिना किंवा दोन महिन्यात ते सांगतीलच तसं की खाली क्लिप लावायची आहे की नाही, काय कधी लावायची आहे, महिन्यात लावायची की दोन महिन्यात, हे मला ते आता पुढच्या अपॉइंटमेंटलाच कळेल. तर बघू आता काय होतं. तर असं झालंय ना, काय खावं काय नाही खावं, फार असं विचार झालाय. सुकी भाजी खाऊ शकत नाही कारण त्याला सुक्या भाज्याला फार असं चावून खावावं लागतं आणि मला फार जास्त बाईट करता येत नाहीये. तर आता रोजचाच प्रश्न राहील, करायचं काय. त्या त्यांच्यासाठी, मिस्टरांसाठी, रोनितसाठी तरी होईल भाजी पोळी, पण मी काय खायचं, मला तर सुद्धा थोडंसं नरम वगैरे असंच खावं लागेल. बघू आज काय करा. आणि आता तरी मी एकटीच आहे, सकाळी उपमा झाला, आता काय करायचं हा खूप मोठा प्रश्न आहे की रोज काय खायचं.
काय करावं ना अजिबात सुचत नव्हतं. खूप वेळ झाला विचार करत होते काय करायचं, आणि मग ठरवलं की आज आहे ना मिरचीचं पाणी करायचं. तर मिरचीचं पाणी ना फार सोपं आहे, काही लागत नाही त्यासाठी. त्यासाठी फक्त या सुक्या मिरच्या लागतात आणि भरपूर लसूण घ्यायचा आणि कोथिंबीर, बास एवढंच मिरचीचं पाणी करण्यासाठी लागतं. आणि मला काहीतरी पातळच हवं होतं करायला, आणि मी एकटी जेवायला होते तर फार असं दुसरी काहीतरी भाजी करावी पण मला अजिबात वाटत नव्हतं काहीतरी भाजी करावी. तर पोळ्या मी संध्याकाळी रोनितला जेव्हा साखरपोळीचा रोल दिला तेव्हाच मी पोळ्या करून घेतल्या होत्या, तर पोळ्या आहेत. तर आता मी मिरचीचं पाणी बनवते जेणेकरून त्यात छान असं भिजून खाता येईल. तर आता मी मिरचीचं पाणी बनवून घेते आणि तुम्हालाही दाखवते की मी कसं करते मिरचीचं पाणी. तर इथं ना मी तेल घेतलंय. तेल थोडंसं जास्तच टाकायचं कारण सा मिरचीचं पाणी पा त्यामध्ये फार असं काही नसतं, फक्त सुक्या मिरच्या आणि लसूणच असतो. तर त्या त्यासाठी ना तेल थोडं जास्त लागतं. आणि त्यात मी मोहरी घालते, जिरं घालते आणि या ज्या मिरच्या आणि लसूण आहे आणि यात थोडी हळद घालायची आणि हळद घातल्या घातल्या पाणी घालायचं, हळद जळायला नको म्हणून.
बास, एवढंच लागतं. आणि यात आता कोथिंबीर घालून घेणार खूप सारी आणि भाजी रेडी आहे. यात मीठ घालून घेते. मीठ घालायचं बाकी होतं तर मीठ घालून घेते. आणि आता हा को कोथिंबीर मी धुवून घेतली आधी आणि आता याला चिरून त्यात घालून देते. खूप कोथिंबीर टाकली मी, कारण कोथिंबीरची टेस्ट छान लागते त्यामध्ये. तर इथं माझी भाजी रेडी झाली आहे, भाजी तयार करून झाली आहे. इथं भाजी रेडी झाली आहे, भाजी रेडी झाली आहे. आणि हे जे आहे मिरचीचं पाणी, ते ना बायकांना नेहमी प्रश्न पडतो की काय स्वयंपाक करायचा, नेहमीचाच प्रश्न आहे. आणि सकाळी होतं मग संध्याकाळी काय करायचं हा प्रश्न असतो स्वयंपाकासाठी. तर हे मिरचीचं पाणी ना माझी आई बनवायची, ती खूप छान बनवायची आणि गरम गरमच ते खायचं तरच छान लागतं, गार झाल्यावर ते अजिबात छान लागत नाही. तर ते गरम गरम पोळीसोबत खाल्लं की एक नंबर लागतं, खूप छान लागतं. तुम्ही नक्की करून बघा. आणि हे माझी आई ना नेहमी रात्री बनवायचीच बनवायची आणि तिनं नाही बनवलं ना तर आम्ही तिला आठवण करून द्यायचो की आज मिरचीचं पाणी बनव. मिरचीचं पाणी हे फक्त मलाच नाही, माझ्या भावाला, माझ्या बहिणीला, आम्हाला तिघांना आवडतं. आणि मी फारसं इथे करत नाही, घर एवढं काय कधी केलं नाही मी, पण मी अधूनमधून करत असते. तर यांनाही ते आवडतं. यांनाही जर भाजी नसली तर मग ते स्वतःहून पण मला सांगतात की बनव आज, तर मी हे बनवत असते. आणि आज मला अचानक आठवलं की आपण काय खाऊ शकतो नरम वगैरे आणि एकटीसाठी काय करायचं ना, म्हणून मग हे मला सुचलं आणि मी बनवलं. तर आज मी छान भाजी पोळी खाऊन घेईल नरम. तर आता मी जी भाजी केली आहे पोळी खाऊन घेते. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आजची भाजी कशी वाटली तेही नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.